लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
कुंभमेळा यशस्वी करण्यासाठी साधू महंतांचे मार्गदर्शन आवश्यक – आयुक्त शेखर सिंह. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीसमध्ये होणारा कुंभमेळा सुरक्षित, अपघातमुक्त व तंत्रज्ञान आधारित हरित करण्याच्या नियोजनासाठी साधू महंतांचे मार्गदर्शन महत्त्वाचे असल्याचे कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितलं. प्राधिकरणातर्फे रावसाहेब थोरात सभागृहात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत साधू महंतांकडून विविध सुविधा नियोजनासंदर्भात सूचना करण्यात आल्या. कुंभकाळात बारा कोटी भाविकांच्या आगमनाचा अंदाज असून रस्ते विस्तारीकरण, डिजिटल सुविधा, सुरक्षा व्यवस्था, साधुग्रामसाठी भूसंपादन, निवास व्यवस्था, सीसीटीव्ही, पाणीपुरवठा, मलनिस्सारण प्रकल्प यासह सर्व कामे दोन हजार सत्तावीस पूर्वी पूर्ण करण्याचं नियोजन आहे. तपोवनातील जुन्या वृक्षांची तोड न करता पुनर्रोपण व संवर्धन केलं जाईल, अशी ग्वाहीही आयुक्तांनी दिली आहे. साधू महंतांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार केला जाईल, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.